बोलता तुमचं काय?
साहेब तिथे ओढा सुद्धा काढून द्यायला लागले.
गटर नाही, तो वडा आहे.
अरे बाबा, ओढा काढणार ना पुढचा तो, हा रस्त्याचा विषय
आता
ओढा काढल्यानंतर
चाललाय.
आता ऐका,
रस्ता साहेब.
हा,
हा, ओढा
एक मिनिट.
मग पंचवीस फूट फूट
काढल्यानंतर रस्ता.
आता दोन गोष्टी आहे आमदार साहेब, याच्यात दोन गोष्टी ह्यांनी जे सांगितले ना ते आता जे चालू आहे याच्यात दोन, एक तर याच्यावरती ग्रामपंचायतीनी ग्रामसेवक ती जी पाठीवर तुम्ही जो अर्ज केला, फक्त अर्ज केला परंतु त्यात मोजणी झाली नाही.
रस्ता.
म्हणजे आपल्याला पहिल्यांदा इमिजिएटली ती मोजणी करून घेऊन, म्हणजे तो ओढा जो आहे त्यांचं म्हणणं बरोबर की ओढा सोडून नये, म्हणजे पण आता प्रायमरी जो यांनी तीन पंच्याहत्तरचा जो रस्ता राहिलाय वादातीत, तो रस्ता ऑलरेडी आपला आहे, तो प्रॉपर चालू करून घेणं. परंतु त्याच वेळेस ग्रामपंचायतीने मला जो अर्ज दिलाय तो मी इमिजिएटली मोजणीला देतो. आपला वादातले विषय फक्त तेवढाच आहे, तो ते मधला तीनशे नव्वद मीटर फुटाचा जो की त्याच्या अनुषंगाने तो आम्ही इमिजिएटली मोजणीला देतो. त्यामध्ये तुमच्याकडनंही मोजणी विभागाला तुमच्याकडनं एक पत्र द्या, माझ्याकडनं याच्या अनुषंगाने पत्र घेतो. त्यामध्ये मी ओढा आणि त्यांचं मूळ क्षेत्र याचा डिमार्क करून घेतो. ते क्षेत्र एकदा डिमार्क झाल्यानंतर मग तो ओढा साईडने निघेल. मग त्यामध्ये आपल्याला जो मधला रस्ता आहे की तीन पंच्याहत्तर ही तर लांबी भेटते आपल्याला, म्हणजे रुंदी भेटते. त्यामध्ये फार झालं तर आपल्याला जे पाईप जर टाकायचे म्हटलं तर पाईप टाकता येतील. परंतु त्यामध्ये फक्त आमचं असं म्हणणं आहे की हे करत असताना तुम्ही रस्ता खांदून हा विषय म्हणजे आहे तो पण रस्ता तुम्ही तुमच्याच लोकांना बंद करताय. उद्या एमर्जन्सी काही आपत्ती आली, काही मेडिकल हे झालं किंवा चर खांदून वगैरे हा जो रस्ता आपण बंद करतो, याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने
नाही नाही साहेब, तुम्ही म्हणता त्याच्याप्रमाणे शंभर टक्के आमची चूक आहे. पण ज्या वेळेस ग्रामपंचायतने तुमच्याकडे अर्ज दिला त्यावेळेस तुम्ही जर त्याच्यावर काही कार्यवाहीच करणार नसाल, आता तो जो मुलगा आहे तो काय बोलला, आम्हाला तीन पिढ्या आम्ही रस्ता मागतोय, आम्हाला जर रस्ताच मिळत नसेल तर ते हे शेवटी वैतागून पाऊल उचललेले आहे.
तीन पिढ्यांचं त्यांचं त्या ऐका, तीन पिढ्यांचा उत्तर असं आहे, तो बोलल्याप्रमाणे ग्रामपंचायत जी आहे, ग्रामपंचायत हे तुमचं मंदिर आहे, याच्यात अर्ज ग्रामपंचायतीने दोन हजार तेवीस ला एकदा दिला, त्याच्यावर काही
त्यांनी कायदा हातात घेतला, हे चूक आहे, हे शंभर टक्के बरोबर आहे.
मोजणी मोजणी पण करून घेतली.
पुन्हा लक्ष पण घातलं नाही कोणी, मोजणी पण करून घेतली नाही. साधी आले असे जिल्हा परिषद सगळे हे होऊन गेले आधी, हे झाल्यानंतर मी होतो, पण एकदा सुद्धा इथल्या ग्रामपंचायत मराठी पैसा जे इकडून तिकडून सांगतात ना, यांचं सगळ्यांचं ऐकायचं आता बंद करा मेहरबानी करून. आपण सगळे एक आहोत, हे काय वेगळे नाही, ते काय वेगळे नाही, मी काय वेगळे नाही, तुम्ही काय वेगळे नाहीत. वादांकित विषय कुठला ठेवायचा नाही. आपल्याला रस्ता जो आपण खोदून ठेवला तो मोकळा करायचा आणि इमिजिएट भूमी अभिलेखला मी तुम्हाला सगळ्यांना आदेश करतो, आपण सर्व डिपार्टमेंट, ऑल डिपार्टमेंट, आपण तातडीने उद्याच स्पॉट पंचनामे आणि त्या महिला आमची आहे ना भगिनी, काय ना गवळी मॅडम, तिला सांगायचं की उद्याच्या उद्या सगळी कामं सोडून भूमी अभिलेखचा उद्याच तातडीने त्या ठिकाणी सर्वे व्हायला पाहिजे आणि जे अतिक्रमण होणार आहे तो पण काढायचा आणि हा रस्ता सुद्धा उद्याच्या उद्या खुला करून घ्यायचा, अडचण राहणार नाही. इमिजिएट. चला, धन्यवाद. तुम्हाला त्रास होणार नाही बाबांनो, अजिबात बिलकुल सुद्धा.
साहेबांचे काही सत्कार नाही काही.
काय नाही सत्कार, तुम्ही भेटले सत्कार. चला आता.